अ, रोज पेपरमध्ये जे जाहिराती वगैरे येतात, अ, एखादा उमेदवार असतो, त्याने त्याचा प्रचार करण्यासाठी जी जाहिरात दिली असते ती जाहिरातचा आम्ही मोजमाप करतो आणि शासनाकडून जे रेट आपल्याला मिळालेले असतात ते रेटनुसार त्याचा खर्च आम्ही वरती समितीला कळवतो.
पुन्हा प्रमाणीकरण जे काम आहे तेही खूप महत्त्वाचं आहे. समिती ज्यावेळेस प्रमाणीकरण करते त्याचं सगळं कामकाज या मॅडम चव्हाण मॅडम करतात. चव्हाण मॅडमकडून जाणून घेऊया की नेमकं काय प्रमाणीकरण.
या ठिकाणी उमेदवार जे असतात ते त्यांच्या प्रचारार्थ विविध मार्गाद्वारे, जसं की ईमेल संदेश आहे, बल्क मेसेज आहे किंवा मग त्यांना जाहिरामध्ये आपली पेपरामध्ये आपली जाहिरात प्रसिद्ध करावायची आहे, त्यासाठी ते आमच्या आमच्याकडे जी समिती सोशल मीडियामध्ये करायची असेल, सोशल मीडिया म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुक, तुमचं ईमेल संदेश असतात, तर त्या ठिकाणी ते आमच्या ऑफिसमधून येऊन एक परिशिष्ट अ आणि ब आमच्या इथे बनवलेले असतात. परिशिष्ट अ मध्ये त्यांनी माहिती भरून द्यायची असते की ते कोणती जाहिरात प्रसिद्ध करणार आहे आणि कोणत्या माध्यमातून करणार आहे, न्यूजपेपरमध्ये करायचे आहे का किंवा त्यांना S M S bulk message करायचे आहेत किंवा व्हॉट्सअपवर मेसेज पाठवायचे आहेत किंवा पॉम्पलेट छापायचे आहे, कोणत्या प्रकारचे पॉम्पलेट आहे. मग त्या ठिकाणी आमची जी समिती आहे नेमलेली, ते समिती सदस्य त्याचा व्हिडिओ क्लिप वगैरे ऐकते, त्यांना ॲडिओ क्लिपद्वारे त्यांना माहिती द्यायची असते, प्रचार करायचा असतो, ध्वनी असतो, भोंगाद्वारे त्यांना माहिती द्यायची असते. तर त्या ठिकाणी समिती ठरवते की ती योग्य आहे की अयोग्य आहे बा. समितीने म्हटलं की ठीक आहे बा, यात आक्षेपार्ह असं काही नाही आहे वक्तव्य आणि हे त्या, या प्रमाणपत्रांना हरकत नाही, त्यावेळेस मग आमच्या समितीमार्फत एक निर्णय होतो आणि त्या अनुषंगाने मग कलेक्टर सरांची सही घेऊन फायनल आम्ही प्रमाणपत्र देत असतो सर याच्यामध्ये. Thank you sir.
पण आता बघितलं आणि ही इथं कमिटी कमिटीचं जी M C M C committee आहे त्याचं कामकाज इथं चालतं. यानंतर आपण महत्त्वाचा विभाग जो आहे, निवडणुकीची पूर्ण यंत्रणा ज्या कार्यालयातून कार्यान्वित होते ते कार्यालय हे आहे. जिल्हा उपनिवडणूक अधिकारी यांचं कार्यालय आहे. जी जे कार्यालय ही सगळी यंत्रणा कार्यान्वित करत असतं. निवडणूक शाखा म्हणून ही वर्षभर कार्यरत असते आणि पूर्ण काम अगदी निवडणुकीची मतं यादी तयार करण्यापासून ते निवडणुकीच्या ह्याच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी इथं होत असतात. हे विविध अधिकारी त्यांच्याकडे जबाबदाऱ्या दिल्या आहेत वेगवेगळ्या. याच्या संदर्भात ज्याचे जे प्रमुख आहेत उपजिल्हाधिकारी अंतुर्लीकर साहेब आहेत, साहेबांचे जे नायब तहसीलदार आहेत ते इथं कामकाज करतात. आपण नेमकं निवडणूक कार्यालयाचं जे कामकाज आहे काय असतं ते त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
जिल्हा स्तरावरून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करताचे जळगाव जिल्हा स्तरावरनं सर्व तालुका स्तरावर निवडणुकीचे जे कामकाज सुरू आहे त्याबाबत स- संनियंत्रणाची कार्यवाही चालते. यामध्ये मतदान केंद्रांवर नियुक्त करायचे कर्मचारी, मतदान केंद्रासाठी आवश्यक असलेला कर्मचारी वर्ग याच्या नियुक्त्या, जिल्हा स्तरावर ज्या ज्या मतदान केंद्रांवर वेगवेगळ्या सोय सोयीसुविधा पुरवायच्या आहेत या संबंधातलं कामकाज, त्यानंतर मतदान केंद्रावर जे साहित्य पुरवायचं आहे या साहित्य पुरवण्याच्या संबंधाने जी काही कार्यवाही करण्यात येते त्या संबंधाचं सहनियंत्रण, अशा संपूर्ण प्रकारे जिल्हास्तरावरनं यावर सहनियंत्रण ठेवलं जातं. जिल्हास्तरावर वेगवेगळे नोडल ऑफिसर्स या कामासाठी नियुक्त केलेले आहेत, त्यांचं देखील सहनियंत्रण निवडणूक शाखेमधनं होतं. प्रत्येक बाबीचं नियंत्रण या ठिकाणावरून होतं. आदर्श आचारसंहितेचं पालन, त्याच्या अनुषंगाने करायची कारवाई, उमेदवार यांना द्यायच्या परवानग्या, त्यांच्या हिशोबाच्या संबंधाने करायची कारवाई, त्यांनी केलेल्या खर्चाचं सहनियंत्रण करणे, त्याचा हिशोब ठेवणे, अशा सर्व प्रकारचं निवडणुकीसंबंधातील सर्व कामकाज हे या ठिकाणी या निवडणूक शाखेमधनं त्याचं सहनियंत्रण केलं जातं.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.